नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे मोठी अपडेट महाराष्ट्रातील आजचे सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन बाजारभावामध्ये महाराष्ट्रात आज सर्वाधिक बाजारभाव कुठे मिळाला आहे, सरासरी बाजारभाव सर्व ठिकाणचे पाहूया. दिनांक 24 एप्रिल 2025 वाशीम या ठिकाणी 4700 रुपये सर्वाधिक बाजारभाव आहे. तसेच अकोला असेल, वाशीम असेल, नागपूर असेल, या सर्व ठिकाणचा आपल्याला बाजारभाव बघूया. महाराष्ट्रातील पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा आपल्याला बाजारभाव बघायचा आहे. सुरुवात करूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये. बीड, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, शेगाव या सर्व ठिकाणचा बाजारभाव बघणार आहोत. सुरुवातीला सर्व शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी की येत्या काही दिवसांमध्ये सोयाबीन बाजारभाव 6000च्या पार जाण्याची शक्यता आहे. बाजारभावामध्ये मोठी वाढ अपेक्षित आहे, कारण स्थानिक आणि जागतिक स्तरावरती सोयाबीनसाठी मोठ्या हालचाली घडत आहे. महाराष्ट्रात याचा परिणाम आजच्या मितीला झाला आहे. सोयाबीनचा जो दर गेल्या काही दिवसापासून ढासळलेला होता तो दर आता पूर्ववत येत आहे. 4700 4800 रुपये सरासरी दर 4500 सर्वीकडे मिळत आहे. सरासरी बाजारभाव बघूया सर्व ठिकाणचे आजचे आपले बाजारभाव. पहिलं मार्केट आहे अमरावती शहरामध्ये. अमरावती शहरामध्ये टॉप क्वालिटीची 4050 क्विंटल आवक आलेली होती. 4200 ते 4550 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. सर्वाधिक दर 4200 ते 4500च्या दरामध्ये आज मिळाला आहे. अकोला 2387 क्विंटल एवढी आवक आलेली होती. 4000 ते 4400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अकोला शहरामध्ये आजच्या मितीला सोयाबीन मार्केटला मिळत आहे. अहमदपूर सोयाबीन मार्केटमध्ये 850 क्विंटल आवक आले आहे. 3900 रुपये ते 4400 रुपये प्रति क्विंटल सोयाबीन बाजारभाव अहमदपूर या ठिकाणी मिळालेला आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट मूर्तिजापूर 500 क्विंटल आवक आलेली आहे. 3900 रुपये ते 4500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मूर्तिजापूर मार्केटमध्ये पाहायला मिळतो. सरासरी दर मूर्तिजापूरमध्ये 39 ते 45 रुपये आहे. त्यानंतर जालना 600 क्विंटल आवक आलेली आहे. 4250 ते 4550 रुपये जालना सोयाबीन मार्केटचा आजचा रेट आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा विचार जर करता वाशिम 2400 क्विंटल 4200 ते 4700 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सोयाबीनला वाशिममध्ये सर्वाधिक दर आज 47 रुपये प्रति किलो मिळाला आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचे आजचे सोयाबीन रेट पाहूया. महाराष्ट्रात नांदगाव 4300, अंबेजोगाई 4400, मुखेड 4500, मुरुम 4300, सिंदखेड राजा 4300, राजुरा 4300, तसेच सिंदी सेलू 4300, वणी 4300, सावनेर 4100, पिंपळगाव बसवंत 4400, गंगाखेड 4600, वरुड 4400, नांदगाव 4300, अंबेजोगाई 4400, मुखेड 4500, मुरुम 4300, मलकापूर 4400, जिंतूर 4400, भोकर 4300, वाशिम 4700, चिखली 4600, मालेगाव 4300, यवतमाळ 4400, अकोला 4400. सर्वीकडे सरासरी दर चांगले आहे. माजलगाव 4325, राहता 4300, जळगाव 4200, अमळनेरच्या 3000 500, हिंगोली 4400, मेहकर 4400, लासलगाव 4200 रुपये. हे होते महाराष्ट्रातील आजचे टॉप सोयाबीन बाजारभाव. आपल्या परिसरात आजच्या मितीला सोयाबीनला मार्केट भाव काय आहे कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.